काय झालं, एका माथेफिरूनी संविधानाची विटंबना केली. त्याच्यानंतर जो उद्रेक भडकला तो खरं पाहिलं तर उद्रेक निषेधाच्या याच्यामध्ये उद्रेक व्हायला पाहिजे, पण ते जाळपोळ, लुटालूट ह्या गोष्टी त्या ठिकाणी, दुकान तोडफोड वगैरे अशा गोष्टी व्हायला नव्हत्या पाहिजे. त्या लॉ अँड ऑर्डरला कुठल्याही धक्का पोचला नव्हता पाहिजे. त्यातल्या त्यात तरी झाला आमचा वडार समाजाचा जो सोमनाथ सूर्यवंशी जो युवक काम करून LLBच्या तिसऱ्या वर्गामध्ये होता, आता तो तिकडे गर्दीमध्ये सापडला गेला. सापडला गेल्यानंतर काय गोष्टी पोलीस आता काही गर्दीमध्ये या प्रॉब्लेममुळे त्या गर्दीमध्ये त्याला पकडला गेला होता. आता त्याच्यावरती मला वाटतं PC झाली, पोलीस कस्टडी झाली आणि त्याच्यानंतर त्याला जेल कस्टडी झाली आणि ते त्याच्यामध्ये त्याला वाटतं जेलमध्ये सकाळी त्याचं काहीतरी त्याच्या छातीत दुखायला लागलं आणि त्याचा येईपर्यंत काहीतरी त्याचा हॉस्पिटलला येईपर्यंत त्याचा मृत्यू झाला. आता ह्याच्यासाठी आम्हीसुद्धा संभ्रमामध्ये आहोत की याचा मृत्यू कशामुळे झाला, म्हणून आम्ही पोलिसांना मागणी केली त्याचे इन कॅमेरा त्याचं PM करायला सांगितलं. आता त्याच्यातून ज्या काही गोष्टी बाहेर येतील, जर चुकीचं जर आमच्या माणसाला जर कोण मारून त्याचा जर मृत्यू झाला असेल तर कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही याच्या बाबतीत आम्ही शासनाला दाद मागणार आणि आम्ही जाणार की याच्यावरती CID चौकशी व्हावी, <clears throat> नाहीतर SIT बसवावी आणि जो कोणी दोषी असेल त्याच्यावरती पूर्णपणे कारवाई करावी व त्याच्या आईवडिलांना शासनाच्या पद्धतीने मदत मिळावी, ही आमची मागणी असणार आहे.